हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आता तुम्ही म्हणणार गुड मॉर्निंग का, कारण की हा जो व्हिडिओ आहे हा सकाळचा आहे, म्हणून तुम्हाला मी गुड मॉर्निंग म्हणते. आणि हे जे फुलं दिसत आहे ना, या फुलांसारखेच असे छान तुमचा आजचा दिवस जावो. सकाळी सकाळी ना ही इतकी सुंदर फुलं मी बघितली होती आणि खूप छान असं वाटत होतं. तसंच जसं या फुलाचा रंग आहे ना, तसंच तुमचं सर्वांचं आयुष्य आणि आपलं आयुष्य हे फुलांप्रमाणेच रंगीबिरंगी असतं. आणि ज्याप्रमाणे या फुलाचा सुगंध येत होता ना, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्येही सुगंध असतो. आणि हे जे फुलं होते ना, हे मी याच्यासाठी तोडलेले होते की माझे जे स्टुडंट आहे स्कूलचे, त्यांच्यासाठी बुके बनवायचा होता. आणि अशा प्रकारे माझा हा बुके बनवून झाला आहे. तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. I know एवढा पण ठीक नाही आहे, बट it's okay, कारण की टाईम झालेला होता, मग मी घाईघाईमध्ये तसंच फिनिश केलं. तुम्ही कधी स्कूलमध्ये असा बुके बनवला आहे का, हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बस मग शाळा वगैरे सुटली आणि मग माझा परतीचा घरी जाण्याचा, गावाकडे जाण्याचा माझा प्रवास सुरू झाला. आणि हे बघा असं काही दृश्य होतं. आणि मग मी फायनली घरी पोहोचली. चला उद्या पुन्हा भेटू. कमेंट करून नक्की सांगा. बाय.